ओम सतनमो जारेज गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूजी गुरु gorakhnath बाबा को आदेश, navnath 84 सदो आदेश, अलख निरंजन आदेश. स्वागत करतो आजच्या या विशेष भागामध्ये. आजचा भाग हा खास करून आध्यात्मिक माहिती देण्यासाठी किंवा एखाद्या विशिष्ट विषयावरती चर्चा करण्यासाठी केलेला नाही आहे. आजच्या भागामध्ये आपण बगलामुखी मातेबद्दल जी दीक्षा आयोजित करणार आहोत त्याबद्दल माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ खास करून केलेला आहे. अनेक साधक साध्वी यांची विचारणा होत होती की आम्हाला बगलामुखी दीक्षा हवी आहे, तर तुम्ही ती कधी आयोजित करतात? तर हीच बगलामुखी दीक्षा आता आम्ही लवकरच आयोजन करणार आहोत, त्या अनुषंगाने हा व्हिडिओ मी केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बगलामुखी दीक्षा ही नक्की कोण ग्रहण करेल, म्हणजेच कोण घेऊ शकेल, कधी घेऊ शकाल, याचे नियम विधी काय असतील, दीक्षा कधी दिली जाणार आहे, दीक्षेबरोबर तुम्हाला काय काय गोष्टी प्राप्त होणार आहेत, ह्या सर्व गोष्टींवरती आजच्या भागामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. सर्व दीक्षेप्रमाणे याही दीक्षेमध्ये विचारला जाणारा सर्वात महत्त्वाचा प्रश्न की आम्ही यापूर्वी गुरु केलेला आहे किंवा आम्ही गुरु केलेला नाही आहे, मग आम्ही ही दीक्षा घेऊ शकतो का? तर तुम्हा सर्वांना मी सांगू इच्छितो की मुळामध्ये ही गुरु दीक्षा नाही आहे. गुरु दीक्षेचे विधान नियम हे वेगळे येतात. ही मंत्र दीक्षा आहे. या मंत्र स्वरूप दीक्षेमध्ये तुम्ही गुरु केलेला असेल किंवा गुरु केलेला नसेल तरीसुद्धा प्रत्येक साधक साध्वी ही दीक्षा घेऊ शकतो. स्त्री असो अथवा पुरुष असो, तुम्ही दोघेसुद्धा ही दीक्षा घेऊ शकता. दुसरा एक विचारला जाणारा प्रश्न की घरामध्ये आमच्या मांसाहार होतो किंवा घरातले इतर व्यक्ती का मांसाहारी आहेत, मग आम्ही ही दीक्षा ग्रहण करू शकतो का? तुमच्या घरामध्ये मांसाहार होत असेल किंवा होत नसेल तरीसुद्धा तुम्ही ही दीक्षा घेऊ शकता. अनेक साधक साध्वींचे तर असे सुद्धा प्रश्न होते की गुरुजी आम्ही तर मांसाहार करत नाहीये, परंतु घरातील इतर व्यक्तिरेखा हे मांसाहारी आहेत किंवा घरामध्ये आमच्या मांस हे शिजवलं जातं, तर आम्हाला अनुष्ठान करताना असं थोडंसं संकुचित झाल्यासारखं वाटतं. तर या सर्व साधक साध्वींना मी उत्तर देताना हेच म्हणेल की पहा, ज्या अनुषंगाने बिभीषणाने लंकेमध्ये राहून प्रभू रामचंद्रांना प्राप्त केले, रामनाम प्राप्त केले, रामत्व प्राप्त केले, मग आपण असे करू शकत नाही का? भलेही आपल्या घरातील व्यक्तिरेखा मांस मटण खात असेल किंवा घरामध्ये समजा तुमचे शिजत जरी असेल परंतु तुम्ही खात नसाल तर नक्कीच असे साधकसुद्धा एका साधनेच्या योग्य स्तरावरती जातातच जातात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये समजा नॉनव्हेज बनत असेल किंवा बनत नसेल तरीसुद्धा तुम्ही दीक्षा घेऊ शकता. मुळामध्ये आम्ही सदैव शाकाहार याचं समर्थन केलेलं आहे. त्यामुळे इतर दीक्षेप्रमाणे ज्या अर्थी तुम्ही यापूर्वी जेवढ्या दीक्षा घेतल्या, मग बजरंगबाण असेल, चंडी कवच असेल किंवा इतर दीक्षा असतील, या प्रत्येक दीक्षेमध्ये तुम्ही ज्या दिवशी अनुष्ठान करणार होते त्या दिवशी जसं तुम्ही नियम पाळला की अनुष्ठानाच्या दिवशी आम्हाला कोणत्याही पद्धतीचं मांसाहार करायचं नाही आहे, सात्विक जेवण करायचं आहे, सात्विकतेने जीवन व्यतीत करायचं आहे, तसा जो नियम त्या इतर दीक्षांना लागू होता तोच नियम या सुद्धा दीक्षेला लागू असणार आहे. भले तुम्ही मांसाहारी असाल किंवा नसाल, परंतु विशिष्ट काळापुरतं तुम्ही पवित्र राहणं हे तितकंच महत्त्वाचं असतं.
त्यामुळे दोन्ही सुद्धा वर्ग हे दीक्षा ग्रहण करू शकतात. आणखीन एक प्रश्न विचारला जातो की आमचं स्वतःचं घर नाही आहे किंवा आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतो, रेंटेड हाऊसमध्ये राहतो, तर अशा या घरांमध्ये आम्ही या दीक्षा घेऊ शकतो का किंवा आम्ही अनुष्ठान करू शकतो का? कुठल्याही देवा किंवा देवीच्या साधनेला जागेचं महत्त्व नसतं. पृथ्वीतलावरती जेवढ्या जागा आहेत ते सर्व देवी देवतेंनी असलेले व्याप्तच आहेत. त्यामुळे तुमचं घर जर स्वतःचं नसेल किंवा स्वतःचं असेल तरीसुद्धा तुम्ही ही दीक्षा अवश्यपणे ग्रहण करू शकता. आता आपण वळूया बगलामुखी मातेच्या दीक्षेच्या संदर्भामध्ये. तत्पूर्वी बगलामुखी मातेची दीक्षा का घ्यावी किंवा ती कशासाठी घेतली जाते त्याच्यावरती मी थोडक्या भाषेमध्ये तुम्हाला क्लेरिफिकेशन देतो. मुळामध्ये दशमहाविद्यातल्या 8व्या स्थानकावरती येणारी ही माता बगलामुखी देवी आहे. या देवीचं पूजन, पूजा, भक्ती यासाठी सुद्धा केली जाते की ही मुळामध्ये राजराजेश्वरी माता बगलामुखी आहे. या देवीच्या कृपेमुळे घरामध्ये सौभाग्य, सुख, शांती, उन्नती, अष्टैश्वर्य याची नांदी होते. घरामध्ये ते आपल्याला प्राप्त व्हायला सुरुवात होते. एक पद्धतीचं प्रोटेक्शन देणारी ही देवी मानली गेलेली आहे. घरातील एक व्यक्तिरेखा जरी बगलामुखी साधनेचा उपासक असेल तर त्या व्यक्तीच्या उपासनेमुळे घरातल्या इतर लोकांना सुद्धा देवीचं वलय, देवीचं प्रोटेक्शन, देवीचं एक पद्धतीचं कवच लाभतं, ही या देवीची खासियत आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी, ज्या जागेमध्ये, ज्या वास्तूमध्ये तुम्ही राहता त्या संपूर्ण वास्तूला सुद्धा देवी एक पद्धतीचं वॉल कंपाऊंड, ज्याला आम्ही प्रोटेक्शन म्हणतो, सुरक्षा प्रोव्हाइड करते. आणि देवीची उपासना ही कोणी केलेली नाही आहे. प्रभू रामचंद्रांनी केलेलं उदाहरण आहे, ॲज वेल ॲज रावणाने केलेलं उदाहरण आहे. कितीतरी देवी देवतांनी सुद्धा बगलामुखी माताला सिद्ध केलेलं होतं किंवा त्यांच्या उपासनेमार्फत देवीची पूजा करून तिचा आशीर्वाद हा प्राप्त केलेला होता. मुळामध्ये युद्धाचं द्योतक किंवा युद्धावरती विजय मिळवून देणारी ही देवी आहे. अनेक वेळा आपण ऐकतो, पाहतो की कोर्ट कचेरी असेल किंवा शत्रूंचे वादविवाद असतील किंवा वर्चस्वाची लढाई असेल, राजकारण असेल, अशा ठिकाणी बगलामुखी मातेची साधना उपासना केली जाते. त्यामुळे जेवढ्या पद्धतीचे वर्चस्व किंवा जेवढ्या पद्धतीच्या लढाई होतात त्याच्यामध्ये बगलामुखी माता त्या साधकाचं रक्षण करते हे सुद्धा तितकंच सत्य आहे. अनेक कॉल किंवा व्हॉट्सअप असे सुद्धा आम्हाला प्राप्त होतात की अमुक अमुक एखाद्या कामामध्ये आम्ही आहोत तर गुरुजी कामाच्या ठिकाणी आमचे ते राजकारण होते किंवा आम्ही ज्या सेक्टरमध्ये काम करतो तिथे अचानकपणे राजकारण होते, कुरगुडे होतात किंवा आमचे कॉम्पिटिटर आमच्यावरती आरोप लावतात किंवा आमच्यावरती हावी होतात. मग अशा वेळी आम्ही केलं काय पाहिजे? तर अशा या सर्व व्यक्तिरेखांसाठी बगलामुखी साधना म्हणजे निश्चितपणे उच्च प्रतीची, उच्च कोटीची साधना ठरणार आहे. मुळात देवी तिच्या साधकाला एका पुत्राप्रमाणे प्रेम करते, ही बगलामुखी मातेची खासियत आहे. जो व्यक्ती एका बगलामुखी मातेला स्वतःची आई म्हणतो, मग तो मुलगा असेल, मुलगी असेल, स्त्री असेल अथवा पुरुष असेल, ज्या अनुषंगाने आई आपल्या मुलांचं देखभाल करते, पुत्रवत प्रेम करते, त्या अनुषंगाने माता बगलामुखी तिच्या छत्रछायाखाली तुम्हाला धरणारी आहे. ज्या अर्थी तुम्ही बगलामुखी मातेला तुमचं संपूर्णपणे नौछावर केलं, तुम्ही सर्वस्वी आईला मानून ठेवलं की तू माझी आई आहेस, तर निश्चितपणे अशा या साधकांचं प्रोटेक्शन सर्व पद्धतीच्या शत्रूपासून, तांत्रिकांपासून, तंत्रमंत्र यंत्रांपासूनही करतेच करते. अनेक वेळा तुम्ही हे सुद्धा ऐकलं असेल की पौर्णिमा अमावस्येला अनेक वेळा सातत्याने एखाद्या व्यक्तिरेखेला, एखाद्या घराला त्रास होताना दिसतात. वारंवार होणारे प्रयोग याला कारणीभूत असतात. एखाद्या घरावरती एखाद्या व्यक्तीवरती असे जे दुष्ट तांत्रिक असतात, जे भूतप्रेत उपासक असतात, ते वारंवार प्रयोग करतात, त्यांना त्रास, त्यांना हानी, इजा पोचवण्यासाठी. तर असे हे होणारे जेवढे वारंवार होणारे प्रयोग आहेत, तर या होणाऱ्या प्रयोगातून सुद्धा त्या साधकाचं रक्षण माता बगलामुखी त्याच्या परिवारासहित करते. आणि जेवढे दुष्ट तांत्रिक असतात, ज्या खऱ्या अर्थी चालणाऱ्या साधकांना त्रास देतात, नाहकपणे त्यांचा बळी घ्यायचा प्रयत्न करतात, तर अशा तांत्रिकांना, अशा या भूतप्रेत उपासकांना सुद्धा माता बगलामुखी ही निश्चितपणे धडा शिकवते. हे सुद्धा या मातेचं खऱ्या अर्थी वैशिष्ट्य आहे. त्यामुळे बगलामुखी साधक हा निश्चितपणे निडर आणि सरळपणे पुढे जाणार आपल्याला चालताना दिसतोच दिसतो. त्यामुळे हे सुद्धा बगलामुखी मातेच्या साधनेचा एक पद्धतीचा परिणाम आहे की तुमच्यामध्ये एक पद्धतीची निर्भयता, एक पद्धतीचा निडरता ही यायला सुरुवात होते. कारण मुळामध्ये देवीचं सामर्थ्यच एवढं अचाट आहे की तुम्ही जिथे पाऊल ठेवाल तिथे तुमचं जय आणि यश हे निश्चितपणे होणारच आहे. आता आपण येऊयात की बगलामुखी मातेच्या दीक्षा ही कशा रीतीने तुम्हाला प्राप्त होणार आहे. पहा, इतर दीक्षेप्रमाणे ही सुद्धा दीक्षा तुम्हाला झूम या ॲपद्वारे ऑनलाईन पद्धतीने आम्ही देण्याचं नियोजन केलेलं आहे. याचा फायदा हाच होतो की तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून इझिली शांतपणे ही दीक्षा ग्रहण करू शकता. याच्यासाठी तुम्हाला कुठेही येण्याची जाण्याची गरज मुळामध्ये उरत नाही. त्यामुळे तुमच्या घरामध्ये बसून तुम्ही ही बगलामुखी मातेची दीक्षा त्या रात्री घेणार आहात. दीक्षेचा टायमिंग कोणता असतो तर रात्री 9 ते 10 या कालखंडामध्ये ही दीक्षा दिली जाते. दीक्षेमध्ये जे काही विधान शिकवले जातील, जे काही साधना शिकवले जातील, ते निश्चितपणे तुमच्या घरादारासहित तुम्हाला प्रॉस्पेरिटी, एक पद्धतीचं सुख, शांती, समाधान हे तर देतीलच. शिवाय बगलामुखी मातेचा आशीर्वाद कशा रीतीने प्राप्त करावा, कशा रीतीने तिची साधना करावी, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला दीक्षेद्वारे शिकवल्या जातील. कोणतीही दीक्षा असेल, कोणतेही अनुष्ठान असेल, कोणतीही साधना आराधना असेल, पहा कुठे ना कुठे गुरुविधान हे अत्यंत महत्त्वाचे असतात. गुरुविधान यासाठी सुद्धा महत्त्वाचे असतात का तर तुमच्यावरती मार्गदर्शन करणारा कोणीतरी असावा लागतो. बगलामुखी मातेच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन ज्या अनुषंगाने मी देण्याचा प्रयत्न करणार आहे, जी सूचना, जी चेतना मला माता भगवतीद्वारे प्रतीत होत आहे, जी प्राप्त होत आहे, त्या अनुषंगाने निश्चितपणे आम्ही तुम्हाला बगलामुखी मातेची साधना, मंत्रानुष्ठान किंवा इतरही काही गोष्टी जे दीक्षेमध्ये शिकवले जातील, शिकवण्याचा आम्ही निश्चितपणे प्रत्येक व्यक्तिरेखेला प्रयत्न या दीक्षेच्या मार्फत करणार आहोत. या दीक्षेमध्ये मग आणखीन तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी या प्राप्त होणार आहेत? या दीक्षेमध्ये जेवढे दीक्षाधारक बगलामुखी दीक्षेची दीक्षा घेतील त्या प्रत्येक दीक्षाधारकाला आम्ही यंत्र देणार आहोत. आता यंत्र कोणते ते आपण समजावून घेऊयात. बगलामुखी मातेची दीक्षा घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तिरेखेला श्रीयंत्र दिलं जाणार आहे. बरं, आता श्रीयंत्र देणं हे म्हणजे असं नाही आहे की बाजारातनं आणणं आणि घरामध्ये तुम्हाला देऊन टाकणं, किंवा अनेक ठिकाणी आपण पाहतो बाजारामध्ये, मार्केटमध्ये आपल्याला यंत्र मिळतात, यंत्र आपण आणतो आणि घरामध्ये लावून टाकतो. मुळामध्ये हे यंत्र लावण्याला कोणत्याही पद्धतीचं समर्थन आम्ही देत नाही आहे, कारण मुळामध्ये यंत्र हे त्याची जागृती करावं लागते, यंत्रावरती देवी देवता यांचं स्थान त्यांना द्यावं लागतं आणि विशिष्ट व्यक्तिरेखेच्या नावाने त्याच्या घरादारासहित गोत्रासहित त्या यंत्राची स्थापनाही करायची असते. त्याच्यामध्ये वैदिक इतरही नामोच्चार मंत्रोच्चार केले जातात आणि यंत्र हे सिद्ध करावं लागते. हे खऱ्या अर्थी सिद्धविधी यंत्राची मांडले गेलेले आहे.
मग याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे? जेव्हा तुम्ही बगलामुखी मातेची दीक्षा घेचाल, तुमच्या नावाने, तुमच्या गोत्राच्या नावाने, तुमच्या नावाचा यंत्र येणारी जी दिवाळीची अमावस्या आहे, ज्या रात्री लक्ष्मीपूजन होते, मी तुमच्या नावाने श्रीयंत्र बगलामुखीच्या कृपा आशीर्वाद तुम्हाला भेटण्यासाठी स्वतः निर्मिती करणार आहे. आता निर्मिती करणार आहे म्हणजे काय, त्याला मी सिद्ध करणार आहे. सिद्ध कसं केलं जातं तर त्याच्यामध्ये अनेक पद्धतीचे मंत्रोपचार, खास करून वैदिक मंत्रोपचार, अधिक पद्धतीने पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर हवनद्वारे, इतरही काही क्रियाकर्म कांड करून हे तुमच्या नावाने यंत्र त्या रात्री मी सिद्ध करणार आहे. दिवाळीचीच रात्र का? तुम्हाला माहिती आहे दिवाळीची रात्र म्हणजे महासिद्धिप्रद रात्री ही दिवाळीची रात्री मानली गेलेली आहे. या रात्री खास करून यंत्रविधानाला अत्यंत महत्त्व आहे. मंत्र आणि यंत्र या रात्री खऱ्या अर्थी सिद्ध होतात. मग तुम्ही ज्या अर्थी बगलामुखीची दीक्षा आता घेचाल त्या अनुषंगाने तुमच्या नावाने संकल्पासहित विधिवत त्या यंत्राचं पूर्णपणे अनुष्ठान आणि त्याचं जागृतीकरण आम्ही त्या रात्री करणार आहोत. त्याच्यामध्ये मी स्वतः ह्या सर्व गोष्टी करणार आहे. त्यामुळे हे यंत्र तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती पाठवण्यात सुद्धा येतील. हा सुद्धा मोठा प्लस पॉईंट आहे. यंत्र तुम्हाला कधी लावायचं आहे त्याच्याकडे तर आपण वळणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला यंत्र प्राप्त झाल्यावरती कोणत्या पद्धतीचे लाभ होतात हे आता आपण समजून घेऊया. मुळामध्ये घरामध्ये यंत्र असणंच हे एक मोठ्या भाग्याचं प्रतीक आहे. ज्या घरामध्ये जागृत यंत्र असतात, ज्या घरामध्ये अधिष्ठित यंत्र असतात, अशा घरामध्ये त्या यंत्राच्या प्रतापाने घरामध्ये सुख, शांती, भरभराट, संपन्नता ही निश्चितपणे येते. यंत्राचं कार्य म्हणजे फक्त सुख, संपत्ती, शांतता देणे एवढंच नसतं. मुळामध्ये यंत्र म्हणजे काय आहे हे समजून घ्या. यंत्र म्हणजे अमुक अमुक देवी किंवा देवतांसाठी दिलेली जागा आहे. ते देवी देवता त्यांची शक्ती, ऊर्जा वलय ते यंत्रावरती स्थापित होऊन ते तुमच्या घरामध्ये येत असते, तुमच्या घरात ते स्थापित होत असते आणि ते संपूर्ण घराचं एक पद्धतीचं रक्षण, प्रोटेक्शन ते यंत्र करत असते. ही यंत्राची खऱ्या अर्थी डेफिनेशन आहे. त्यामुळे ज्या अर्थी तुमच्या घरात आता यंत्र लागतील, यंत्र तुम्ही स्थापित जेव्हा कराल तेव्हा तुमच्या घरामध्ये सुख, शांती, संपन्नतेबरोबर तुमच्या संपूर्ण घरादाराचं एक पद्धतीचं तंत्र, मंत्र, यंत्रपासून उत्पन्न होणाऱ्या बाधेपासून रक्षण करायचं कार्य हे यंत्र करणार आहे. हे शाश्वती आम्ही तुम्हाला देऊ शकतो. जेवढे वैदिक असेल, तांत्रिक असेल, जेवढे विधान चालतात, संपूर्णपणे आध्यात्मिक विधानांमध्ये यंत्रपूजन हे श्रेष्ठत्व किंवा श्रेष्ठ मानले गेलेलं आहे. त्यामुळे घरामध्ये यंत्रपूजन होणं हे सुद्धा सौभाग्याचं, भाग्याचं प्रतीक हे असणारच आहे. आता हे यंत्र कधी लावणार आहात किंवा कधी लावले जातील, बगलामुखी दीक्षा कधी दिली जाईल ते आपण आता थोडक्यामध्ये समजून घेऊया. बगलामुखी मातेची जी दीक्षा आहे त्याचं एनरोल मी आता सुरुवात केलेलं आहे. येणारी जी दिवाळीची अमावस्या आहे, ज्या रात्री आपण लक्ष्मीपूजन करणार, या लक्ष्मीपूजनाच्या रात्री मी एनरोल केलेल्या प्रत्येक व्यक्तिरेखेच्या नावाने यंत्र सर्वप्रथम सिद्ध करणार आहे. यंत्र सिद्ध झाल्याच्या नंतर व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला सूचित केलं जाईल की तुम्हाला या दिवशी बगलामुखी दीक्षा दिली जाणार आहे. त्या रात्री तुम्ही 9 ते 10 या वेळेमध्ये 1 तासाचा वेळ काढायचा आहे. यंत्र सिद्ध झाल्याच्या नंतर तुमच्या ॲड्रेसवरती जिथे तुम्ही राहत असाल तिथे आम्ही कुरिअरद्वारे हे यंत्र तुम्हाला पाठवणार आहोत.
यंत्र कधी लावायचं आहे ते आता आपण समजावून घेऊयात. यंत्राची स्थापना भलेही यंत्र तुम्हाला दिवाळीची लक्ष्मीपूजनाची रात्र झाल्याच्या नंतर पाठवायला ज्यावेळेस आम्ही सुरुवात करू, मॅक्सिमम 8 ते 10 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला दिवाळीच्या नंतर यंत्र हे तुमच्या पत्त्यावरती कुरिअर तर मिळतीलच. यंत्र लावायचे कधी आहे तर यंत्र तुम्हाला लावायचे आहे त्रिपुरारी पौर्णिमेला. ही त्रिपुरारी पौर्णिमा येत आहे नोव्हेंबरमध्ये, म्हणजे 11व्या महिन्यामध्ये. त्रिपुरारी पौर्णिमा ज्याला आम्ही उत्तुंग मुहूर्त म्हणतो, या त्रिपुरारी पौर्णिमेच्या सायंकाळी तुमच्या घरामध्ये यंत्राची स्थापनाही करायची आहे. ज्या अर्थी जे यंत्र आता सिद्ध होतील, ज्या अर्थी यंत्रांमध्ये जी ताकद जागृत होईल, जे यंत्र एनर्जेटिक करून तुम्हाला पाठवले जातील, ते यंत्र स्थापित तुमच्या घरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेच्या सायंकाळी होतील. त्रिपुरारी पौर्णिमाच का समजून घ्या, चातुर्मास चालू आहे. चातुर्मासमध्ये विष्णू देवता हे झोपलेल्या किंवा योग निद्रेमध्ये असतात. या दरम्यान कोणत्याही पद्धतीची स्थापना किंवा कोणत्याही पद्धतीची विग्रह खास करून विष्णू देवतेच्या रिगार्डिंग, लक्ष्मीच्या रिगार्डिंग असलेले हे खऱ्या अर्थी करत नसतात, हे सुद्धा शास्त्र आहे. त्रिपुरारी पौर्णिमा हे त्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे का तर या दिवशी सर्व देवी देवता या जागृत अवस्थेमध्ये असतात, त्यामुळे ही पौर्णिमा सर्व पौर्णिमेमध्ये सुद्धा श्रेष्ठ मानली गेलेली आहे. आणि त्रिपुरारी पौर्णिमेला तुमच्या घरामध्ये यंत्राची स्थापिती होणे किंवा यंत्र तुमच्या घरामध्ये लागणं म्हणजे अहोभाग्याचं एक पद्धतीचं प्रतीक आहे. त्यामुळे यंत्र त्याच रात्री किंवा त्या सायंकाळी लागतील जेव्हा त्रिपुरारी पौर्णिमा असेल. बगलामुखी दीक्षा कधी दिली जाईल तर दिवाळीची अमावस्या संपन्न झाल्याच्या नंतर जो मधला वेळ असेल 10-12 दिवसांचा, या पिरियडमध्ये बगलामुखी दीक्षाची तारीख तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे सांगितली जाईल. सेकंड पॉईंट, आता एनरोल सुरुवात झालेली आहे. मग याच्यामध्ये तुम्ही एनरोल केल्याच्या नंतर मुळामध्ये मी तर असं ठरवलेलं आहे की जेवढे कमी ॲडमिशन याच्यामध्ये घेता येतील तेवढे मला घ्यायचे आहेत. रिझन हेच आहे की दिवाळीची रात्र मुळामध्ये जेवढा वेळ आम्हाला मिळणार आहे तो 7 ते 8 तासाचा वेळ आहे. या 7 ते 8 तासाच्या आतमध्ये मला तुमच्या नावाने जे काही यंत्र निर्मिती करायची आहे त्यासाठी वेळसुद्धा तेवढा जाणार आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी त्याला लागू असतात. बी फ्रँकली तुम्हाला सांगायचं म्हणजे, कारण एखाद्या व्यक्तिरेखेच्या नावाने जर आम्ही काही गोष्टी देत असेल तर निश्चितपणे त्या सिद्धीच्या स्वरूपामध्ये असतात. त्यामुळे या पिरियडमध्येच आम्हाला जेवढे यंत्र आहेत ते निर्मिती करून तुम्हाला पाठवण्याची जबाबदारी ही आमची संपूर्णपणे असणार आहे आणि ती जबाबदारी पेलवण्यासाठी आम्ही सक्षम सुद्धा आहोत. चॅनेलच्या माध्यमातून जेवढ्या दीक्षा यापूर्वी दिल्या, सदैव सात्विक देवी देवता यांची उपासना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला, तो सार्थ सुद्धा ठरला. याचे साक्षी प्रत्येक साधक साध्वी आहेत. बजरंग बाण असेल, नारायण कवच असेल, चंडी कवच असेल, शाबरी कवच असेल, इवन शिवपंचाक्षरी दीक्षा असेल, प्रत्येक दीक्षेपासून प्रत्येक साधक साध्वीला लाभ झालेला आहे. इवन गणेश हृदयसुद्धा असेल. तुम्ही हे सर्वजण जाणून आहात की आम्ही कधीही कोणत्याही अंधश्रद्धेला खतपाणी हे घातलेलं नाही आहे. जेवढे मार्ग तुम्हाला दाखवले ते सात्विकतेचे मार्ग दाखवले आणि सात्विक देवी देवतेंची पूजन तुमच्या घरामध्ये करून तुम्हाला आध्यात्मिक जगताच्या वाटेवरती आणण्याचं कार्य चॅनलच्या माध्यमातून सदैव आम्ही करत आलेलो आहे. ज्या अनुषंगाने तुम्ही बजरंग बाणचे अनुभव घेतले, नारायण कवचचे घेतले, चंडी कवचचे घेतले, त्याच अनुषंगाने यकीन माना बजरंगबलीप्रमाणेच, माता चंडीप्रमाणे, नाथ संप्रदायातल्या नाथ महाराजांप्रमाणे माता बगलामुखीची दिली जाणारी दीक्षासुद्धा हमखासपणे पॉवरफुल असणार आहे. याच्यामध्ये तर यंत्रविधान असल्यामुळे विशेषतः लक्ष वैयक्तिकरित्या माझं या दीक्षेवरती राहील.
त्यामुळे प्रयत्न करा की या दीक्षेमध्ये तुमचा सहभाग नोंदवण्याचा. आणि एक गोष्ट सदैव लक्षात घ्या, जेवढे सात्विक देवी देवता यांचं पूजन करून हे एक पद्धतीचं तप होतं जे तुम्ही तुमच्या घरामध्ये केलं. जेवढे सात्विक देवी देवतेंचे अनुष्ठान तुमच्या घरामध्ये झाले, भले मग ते बजरंग बाण असतील, नारायण कवच, चंडी कवच, शाबरी कवच, गणेश हृदय, जेवढ्या दीक्षा यापूर्वी तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये दिल्या त्या त्या दीक्षा तुमच्या घरामध्ये तुम्ही अनुष्ठान स्वरूपामध्ये केल्या. हे तप कुणाचं होतं? ते बळ होतं त्या देवी देवतेंचं, त्या देवी देवतेंनी दिलेल्या शक्तीचं जे तुम्ही स्वतः आजमावलं. तुमच्या आईवडिलांची पुण्य होती, तुमचं प्रारब्ध होतं जे तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून त्या दीक्षा संपन्न केल्या आणि त्याचे अनुष्ठान केले आणि याचे चमत्कारीरित्या परिणाम हे तुम्ही स्वतः आजमावलेले आहेत. याहीपेक्षा जास्त मला काय याच्यामध्ये सांगण्याची गरज वाटत नाही, कारण तुम्ही सर्वजण समजदार आहात, तुम्ही समजून घेऊ शकता. याच अनुषंगाने ही सुद्धा दीक्षा सर्वतोपरी जेवढे सात्विक देवी देवता आहेत त्याच अनुषंगाने माता भगवती बगलामुखी सुद्धा ही मात्राने सात्विक देवी देवतेतली परम सात्विक देवी देवता आहे. निश्चितपणे या दीक्षेचा फायदा हा सुद्धा होणार आहे की तुमच्या क्षेत्रामध्ये, खास करून कार्यक्षेत्रामध्ये जिथे तुम्ही काम करत असाल, व्यवसाय करत असाल किंवा तुम्ही शाळेमध्ये असाल किंवा तुम्ही कोणत्याही व्यवसायाच्या रिलेटेड असाल किंवा जे तुमचे एखादे मोठे स्वप्न आहे त्याच्यातले सर्वच्या सर्व विघ्न बाधा अरिष्टे दूर करून तुम्हाला तुमचं इप्सित कार्य साध्य करण्याची ताकद माता बगलामुखी यामार्फत तुम्हाला निश्चितपणे प्रदान करणारी आहे. शिवाय जे यंत्र तुमच्या घरामध्ये स्थापित होणार आहे ते समस्त तुमच्या घरामध्ये असलेली प्रॉस्पेरिटी, सौभाग्य, मांगल्य याची वर्धन, याचं वर्धक करणार हे निश्चितपणे ठरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या दीक्षेमध्ये तुम्हाला एनरोल करण्यासाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे त्यावरती कॉल करून तुम्ही जोपर्यंत अवेलेबल सीट आहेत तोपर्यंत तुम्ही ते एनरोल करू शकता. एकदा ते सीट कन्फर्म झाले, एकदा ते सीट पूर्ण झाले तर त्याच्यानंतर आम्ही ही दीक्षा स्टॉप करणार आहोत. या अनुषंगाने ही संपूर्णपणे विधी हा चालणार आहे. आशा आहे आजच्या भागामध्ये जी माहिती सांगायचा मी प्रयत्न केला आणि निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश. जय मा भगवती बगलामुखी.